नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आपण बघू शकता की ज्या ठिकाणी सरकार तुम्हाला घर बांधण्यासाठी 2 लाख रुपये देणार आहे, ठीक आहे, 2 लाख रुपये देणार आहे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये याच्या अटी सांगणार आहेत, याच्या शर्ती सांगणार आहेत व कोणकोणते लोक याचा लाभ घेऊ शकतात ते सुद्धा सांगणार आहेत आणि याचा उद्देश काय आहे सगळं माहिती सांगणार आहे. परंतु त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, ठीक आहे. आणि अशाच प्रकारच्या सरकारी योजना जर तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या सरकारी योजना तुम्हाला मिळतील मित्रांनो, ठीक आहे. चला तर तुम्हाला सांगतो, आपल्या पूर्ण महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळतो. परंतु मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर मला माहीत आहे तुम्ही सबस्क्राईब करून टाका. कारण माहीत आहे का? कारण तुम्हाला सरकारी योजना माहीत नाही पडतील, कारण निवडणुका खूप जवळ येत आहे, आता खूप योजना येणार आहेत आणि या सर्व योजनांचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. कारण जर तुम्ही नाही केलं तर बाकीचे लोक तर योजनेचा फायदा घेतच आहे, ठीक आहे. तर माझ्याकडून काय जबरदस्ती नाही, परंतु माझी अशी इच्छा आहे की महाराष्ट्रातल्या गोरगरीब माणसांनी या ठिकाणी सरकारी योजनाचा लाभ घेतला पाहिजे, त्यांना सरकारी योजनाची माहिती भेटली पाहिजे. आता एक हर घर शेरणी योजना हा उपक्रम, ही योजना मी स्वतः राबवणार आहे. त्याचा उद्देश भारतातल्या व महाराष्ट्रातल्या सर्व स्त्रियांना संरक्षण प्रदान करणे आहे, ठीक आहे. तर चला आपण या योजनेची सुरुवात करूया. या ठिकाणी सर्वांसाठी या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी शासन तुम्हाला घर बांधण्यासाठी 2 लाख रुपये देत आहे आणि त्यासाठी तुमचा आधार कार्ड लागणार आहे, तुमच्या जातीचा दाखला लागणार आहे, तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे व तुमचं उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. हे सर्व तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. त्याचबरोबर तुमच्या जवळच्या सरकारी कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला हे सर्व या योजनेची माहिती सांगायची आहे व योजनेचा लाभ घ्यायचा आहे, ठीक आहे. किंवा ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊनसुद्धा, सेतूवर जाऊनसुद्धा तुम्ही ही प्रक्रिया करू शकता, ठीक आहे. आणि या योजनेचं नाव आहे रमाई घर बांधणी योजना. काय नाव आहे? रमाई घर बांधणी योजना. आता या योजनेबद्दल तुम्हाला आणखी डीप माहिती पाहिजे असेल, जर वाचायची असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही माहिती वाचू शकता. आता ज्या लोकांना माहीत नसेल डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर माझ्या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं ऑप्शन दिसतं लिहिलेलं, त्या मोर ऑप्शनवर तुम्ही जर दाबलं तर तुम्हाला तिथं अनेक ऑप्शन माहिती दिसतील, मी मराठीमध्ये दिसेल, ते सगळं माहिती वाचून घ्या, अटी शर्ती सगळं लिहिलेलं आहे. तसं मी तर तुम्हाला सांगतच आहे, आता मी सांगणार आहे त्याच्या अटी काय आहेत, कोण पाहिजे, तर तसं सगळं वाचू शकता तुम्ही. म्हणजे आता हे माझा व्हिडिओ ऐकत आहे, परंतु आज तुम्ही त्या ठिकाणी वाचूसुद्धा शकता. तर बघा या ठिकाणी रमाई घरकुल घर बांधणी योजना ही योजना आहे. तर या अंतर्गत सरकार तुम्हाला 2 लाख रुपये देणार आहे व तुम्ही घर बांधू शकता, ठीक आहे. त्यासाठी तुमचा आधार कार्ड, रेशन कार्ड, त्याचबरोबर या ठिकाणी तुमचं उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, जातीय दाखला लागणार आहे. ठीक आहे. व ही जी योजना आहे या योजनेचा लाभ फक्त SC आणि ST या प्रवर्गातील लोक घेऊ शकतात. रमाई घर बांधणी योजने या योजनेचा फक्त हे आहे, फक्त SC आणि ST प्रवर्गातील लोक घेऊ शकतात. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्ही मग ग्राहक सेवा केंद्रावर जा, रमाई घर बांधणी योजना या संदर्भात तिथं माहिती विचारा आणि तो फॉर्म भरून टाका. मित्रांनो, तुम्हाला कुठलीही अडचण असेल तर कमेंटमध्ये निश्चितच लिहा मला. तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ हा कोणकोणत्या माणसांपर्यंत पोहोचला आणि कोण कोण सरकारी योजनांचा लाभ या ठिकाणी घेणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलवरती जा. माझ्या चॅनलवरती गेल्यानंतर तिथं एक तुम्हाला प्लेलिस्ट दिसेल, त्या प्लेलिस्ट ओपन करा. तिथं अनेक असे तुम्हाला फोल्डर दिसतील, त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या ज्या योजना आहेत फोल्डर ते बघा. त्याचबरोबर माझे बाकीचे व्हिडिओ बघितले नसतील तर ते सुद्धा बघून घ्या, कारण याच्यात काही पिक्चरचा डान्स वगैरे रिकामचा व्हिडिओ नाही आहेत, गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत. म्हणून माझे बाकीचे सुद्धा व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला इतरसुद्धा गव्हर्नमेंट स्कीम तुम्हाला मिळतील व एकही सरकारी योजना तुमच्यापासून हुकेल नाही. ठीक आहे. म्हणून जर बाकीचे व्हिडिओ बघितले नसतील तर बाकीचे व्हिडिओसुद्धा बघून घ्या, जेणेकरून तुमची एकही गव्हर्नमेंट स्कीम मिस होणार नाही मित्रांनो. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा मित्रांनो. ठीक आहे. तर आपण भेटूया नवीन योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये रमाई घरबांधणी योजनेबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, मी तुमची रजा घेतो. माझं नाव भारत सेना आहे, तुम्ही निश्चित मला कमेंट करा. तर जय जवान जय किसान मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.